मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, आपण गेल्या वर्षी कोणता सिनेमा पाहिला होता? त्या सिनेमाचे दिग्दर्शक कोण होते, कोण सांगू शकेल का? आपल्याकडे स्वतः आले होते. बघा सर, आमच्या म्हणजे आहे विद्यार्थ्यांचं लक्ष आहे. आणि आता आपण त्या चित्रपटाला तीन नॅशनल अवॉर्ड भेटले होते. आपण जो आज चित्रपट पाहणार आहे त्यालाही खूप अवॉर्ड भेटलेले आहेत आणि त्याचे दिग्दर्शक व त्यांची सर्व टीम इथे आलेली आहे. आता आपण पाचच मिनिटामध्ये पाचच मिनिटामध्ये आपण चित्रपट सुरू करणार आहे.
हम्म, तेच करणार.
आपल्या या कार्यक्रमाची आपण सुरुवात लगेचच आपल्या ज्यांच्या नावाने आपली व्याख्यानमाला चालवतो असे प्राचार्य शिवाजीराव भोसले सर यांच्या प्रतिमेचे प्रतिमेचे पूजन करून हा कार्यक्रम आपण सुरू करणार आहे. तरी मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी प्रतिमेचं पूजन करून घ्यायचे. या सर, सर्वांनी जोरदार टाळ्या त्यांचं हे करायचे.
ए, हातात घे, हातात स्टँड राहू दे, हातात घे.
नंतर सुरू झालं ना की मग
कसं काढायचं मोबाईल?
वड की डायरेक्ट असं.
एक एक
जा पुढं.
आडवा नको, आडवा नको.
या इकडे इकडे या स्टँड.
ए, पलीकडे जा.
हॅलो, आता आपण लगेचच सिनेमाला सुरुवात करणार आहे.
जा पलीकडे.
तरी सर्व श्रोत्यांनी सभा मंडपामध्ये उपस्थित राहायचे, सर्व पालकांनी उपस्थित राहायचे. विद्यार्थी मित्रांनो, शांततेत सिनेमा पाहायचा आहे. प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे, तरी सर्वांनी लक्ष द्या इकडे विद्यार्थ्यांनो.
सर होती
आता तुम्हाला कळल पोरं कशी असतात.
सर.
शिवम, ये इकडे ये. शिवम.
या.
यांच्यातलं एक कोणतरी घे. ए, पिक्चर कोणाला आवडतो लय?
मॅडम जाऊ तुम्ही.
ये लवकर चल.
जाऊ. उठ.
अरे उठ ना जल्दी.
या समोर सगळे.
ए शिवम, इकडे का?
या ना, इथे उभे राहा.
हे थांब स्वप्नील, ह्याचा एक काढ, ह्याचा एक काढ.
उभे करा असं नाही, समोर उभे करा. या सर.
बघा, थांबा.
त्या काकांपाशी बस, छान दिसते. ते सिरियलच्या काकांच्या मध्ये बसते. सिरियल घे त्याला.
धन्यवाद सर, प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. तरी विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या स्वागत करा. आता आपण लगेचच या चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहेत त्यांचा आपल्या गावामध्ये ते आज इस्लामपूरवरून आपल्या दिलेल्या म्हणजे त्यांनी वेळेत आपल्या आधी आपल्या वेळेच्या आधी ते उपस्थित राहिले, तरी त्यांचं या चित्रपटाचे दिग्दर्शक श्री सचिन जाधव सर यांचं स्वागत शाल आणि श्रीफळ देऊन आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका पवार मॅडम यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
मॅडम मागे.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पवार मॅडम या चित्रपटाचे दिग्दर्शक सचिन जाधव सर यांचा सत्कार करत आहेत, स्वागत करत आहेत. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचंय. यानंतर सरांचे सहकारी म्हणजेच सहाय्यक दिग्दर्शक श्री महेश कुलकर्णी सर यांचं गुलाब पुष्प देऊन आपल्या शाळेच्या उपमुख्य उपमुख्याध्यापिका नाळे मॅडम यांनी स्वागत करायचंय. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. त्यानंतर चित्रपटाचे सहाय्यक दिग्दर्शक महेश बाबू सर यांचाही सत्कार मनेर मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो, गुलाब पुष्प देऊन. तरी सर्वांनी त्यांचंही स्वागत जोरदार टाळ्यामध्ये करायचंय. हा, सर्वांनी टाळ्यात स्वागत करायचे त्यांचं. लक्ष द्यायचं मुलांना. त्यानंतर सरांचे सहाय्यक दिग्दर्शक श्री सर्वेश भाले सर यांचाही सत्कार आपल्याच गावचे संदीप गोडके यांनी गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचंय. जोरदार टाळ्या स्वागत करायचंय. सर्व टीम यांना मी सांगेन की त्यांनी विराजमान व्हावं. आपण एक लगेचच एक दोन तीन मिनिटातच कार्यक्रम सुरू करणार आहे.
आपण विद्यार्थी मित्रांनो, मागील वर्षापासून आपण आपल्या व्याख्यानमालेमध्ये बदल करून आपण असं ठरवलं की आपण एक चित्रपट या शाळेला दाखवायचा आणि तो चित्रपट कसा बनतो कसा नाही म्हणून आपण स्वतः त्या चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक यांना बोलवायचं.
हा, बोलू द्या.
या उद्देशाने आपला हा दुसरा कार्यक्रम म्हणजे आपण सरांनी सांगितलं तसं एक आनंद पटवर्धन सरांचा एक कार्यक्रम आपण घेतला होता, पण तो व्याख्यानमालेबद्दल न घेता त्याला एक स्वतंत्र डिपार्टमेंट देऊन स्वतंत्र विभाग करून आपण हा आजचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतोय. तरी मी सरांना विनंती करेन की तुमच्या वगैरे कोणी बोलत असेल तर आपण डायरेक्ट सिनेमा झाल्यानंतर आपण हा मग आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण पाचच मिनिटात आता लगेच सिनेमा सुरू करू. चित्रपट तुम्ही बारकाईने बघा, तुम्हाला काही प्रश्न पडतात का, काही तुम्हाला आठवतंय का, काही सुचतंय का, याकडे तुम्ही लक्ष द्या. आणि बोलायचे यानंतर थोडेसे आपले मनोगत गोपाळ सर व्यक्त करतील. पण ठीक आहे, सरांच्या म्हणण्यातून असं आलंय की आपण हा सिनेमा आता बघणार आहे आणि सिनेमा बघून झाल्यानंतर सगळ्यांनी सिनेमा बारकाईने बघा, सारखं बाहेर जाऊ नका. कुणाला जर वॉशरूमला वगैरे जाऊन यायचं असेल तर आत्ताच जाऊन या. आणि मग आपण त्या सिनेमाविषयी त्यांनी तो कसा बनवला याविषयी तुम्हाला जे काही प्रश्न आहेत ते सरांसंग आपण दिलखुलास त्याच्याविषयी चर्चा करू. Okay, thank you, thank you sir.
खुर्च्या इकडे मागे, त्या खुर्च्या इकडे मागे. नाही.
जायचं हे मुलांना ते का? लाईट वगैरे.